रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
संजय राऊत मुर्दाबाद.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, एकनाथ शिंदे साहेबांचा बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर शिंदे साहेबांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय शिवाजी. विजय असो. विजय असो. विजय असो. संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
नीम पत्ता कड़वा है.
संजय राऊत
नीम
हा.
एकनाथ शिंदे साहेबांचा एकनाथ शिंदे साहेबांचा बाळासाहेब ठाकरे यांचा नीम का पत्ता कड़वा है.
विजय असो. विजय असो. विजय असो.
विजुअल देखो.
संजय राउत भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है.
पैर रखने को जगह नहीं है.
अरे, हात वरती करा.
पत्ता कड़वा है.
संजय राऊत
संजय राउत वाला है.
नीम का पत्ता कड़वा है.
सुनील टाके. सुनील टाके.
संजय राऊत भडवा है.
या राऊतचे करायचे काय?
मजा नहीं आ रही.
बहुत बड़ा आंदोलन है, पैर रखने को जगह
या संजय राऊतचे करायचे काय?
हात वरती करा.
या संजय राऊतचे करायचे काय?
खाली डोके वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
नीम का पत्ता का है?
संजय राऊत भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
संजय राऊत भडवा है.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद. राऊतचे करायचे काय?
बोलते ऐसा ही.
संजय राऊतचे करायचे काय?
खाली डोके वरती पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे, हाय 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 हाय.
मधात नको जाऊ.
संजय राऊत हाय हाय.
हाय हाय. अरे तुम, अरे इधर हो जाओ, इधर सीधा दोनों हाथ ऊपर करके चलो.
ए भाई, एक तो पीछे हो
तुम्ही या इथे या म्हटलं, इथे दोन्ही हात वरती कराल धडकन.
अरे या संजय संजय राऊतचे
वरती पाय. अरे, दोन्ही हात ऊपर करो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है.
संजय राऊत भडवा है.
ओ ताई, बॅनर खाली करा.
मेरे को ताव आ गया था. संजय राऊत मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है.
संजय अरे अरे, वहाँ पे खाली है, वहाँ जाओ, अंदर खाली है.
संजय राऊत भडवा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हाँ, चलो, अब आता क्या?
महिला इकडे इकडे सरका आणखी. सरका, ये रिकामी जागा आहे.
हाँ.
भाऊ.
खाली डोका वरते पाय. थोडा पीछे.
उबाठा गटाचे संजय राऊत हा रोज सकाळी उठून याचा फक्त नुसता गटार, आपण म्हणतो ते गटार नाली असं याचं तोंड आहे आणि हा सकाळी उठल्यापासून रोज याची पोपटपंची सुरू होते. आपण बघितलं आहे का हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी घडवलेला आहे. त्यांच्या नजरेमध्ये महिलांची जी आदर होता, सन्मान होता, तो आपण अख्ख्या सर्व महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने अनुभवलेला आहे. इतिहास सांगतो की महिलांचा हा सन्मान राखला पाहिजे आणि तोच उबाठा गटातील संजय राऊत हा हरामखोर आमच्या नीलमताई गोरेवर अपशब्द, निर्लज्ज आणि असं त्यांना लाजा वाटत नाही असे हे महिलांच्या संबंधित बोलतात. आपण बघितलं आहे की संजय राऊत यांनी महिलावर बोलायच्या आधी स्वतःकडे बघावं, कारण एक क्लिप मध्ये व्हायरल झाली होती आणि त्या महिलेचा जो मानसिक शारीरिक छळ झाला त्याच्यामध्ये या संजय राऊतनी त्या महिलेला कोणत्या शब्दात वापर केला आहे या अख्ख्या जनतेने आणि सर्व मीडियाने, सर्व महाराष्ट्राने पाहिलंय. तेव्हा संजय राऊत, तुम्ही आम्हाला ज्ञान पाजू नका. लक्षात ठेवा, ही बाळासाहेबांची शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार आणि हिंदुत्व घेऊन चालणारी शिवसेना आहे आणि आम्ही हा महिलांचा अपमान कदापि सहन करणार नाही.
आपली मागणी काय आहे?
आमची हीच मागणी आहे की आपल्या मराठी साहित्य संमेलनामध्ये नीलमताईंनी जो तिथे पत्रकार पत्रकार यांनी विचारलेल्या प्रश्नावर जे उत्तर दिलं की हे कुठलेही पद देताना किंवा तिकीट वाटप करताना मर्सिडीज दिल्या जातात, तर आपण बघितलं आहे की नीलमताई या सुज्ञ अशा आमच्या नेत्या आहेत, त्यांना माहिती आहे की कुठल्या व्यासपीठावर काय बोलायचं आहे आणि त्यांनी सुद्धा मर्सिडीज दिल्या नसल्या तरी त्यांनी अनुभवल्या आहे, कारण त्या जुन्या शिवसैनिक आहे, कित्येक वर्ष त्या तिथे वावरल्या आहे. त्यामुळे नीलमताई यांनी जे त्यांच्याविषयी जे वक्तव्य केलं ते अगदी शंभर टक्के योग्य आहे. मला असं वाटते की संजय राऊत आपण थोडस स्वतःकडे बघावं आणि हे तुमचा जो रोजचा वाजणारा भोंगा आहे तो बंद करावा. अख्ख्या महाराष्ट्राने तुमचा भोंगा बंद केलाय तरी तुम्हाला कुठलीही लाज लज्जा शरम राहिलेली नाही. याच्यानंतर आमच्या कुठल्याही महिलाच्या अशा वक्तव्यावर जर आपण असं वक्तव्य केलं तर आम्ही तुम्हाला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, ही एकनाथ शिंदे साहेबांनी आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी घडवलेली शिवसेना आहे.